सिद्धिविनायकजी मुळे यांचं स्वागत करावं.
पत्रकाराचा सन्मान सोहळा व आमदाराचा जाहीर सत्कार. लता व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले नेते, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, परतूर विधानसभेचं कायम नेतृत्व करणारे आदरणीय बबनरावजी लोणीकर, व्यासपीठावर सर्व मान्यवर पत्रकार बंधूंनो, समोर उपस्थित असलेले सर्व पत्रकार मित्र आणि लोकशाहीचा तिसरा डोळा ज्यांना समजला जातो, हे सर्व चौथा झाला आता का पहिल्या बरोबर चौथा डोळा. मी प्रशासन, शासन आणि पत्रकार असं समजत होतो, तर तुमचा चौथा डोळा आहे. त्या चौथ्या डोळ्यातून चांगलं चांगलं बी लिहित जा, असं तुमच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. गेल्या दोन हजार चौदाला मी आलो, मला स्वीकारलं. दोन हजार एकोणावीस, दोन हजार चोवीस या तिन्ही विधानसभेच्या वेळेस मला तुमच्यासारख्या पत्रकारांचं सहकार्य मिळालं आणि मला तिसऱ्यांदा संधी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुमच्यासारख्या पत्रकारामुळं मिळाली, त्याबद्दल तुमचं ऋण व्यक्त करतो. तुमच्या सर्वांना नम्रपणे धन्यवाद देतो, आपले सर्वांचे नम्रपणे आभार मानतो. कारण की.